भडगाव शहरात भव्य खंडेराव महाराज यात्रा, आझाद चौक भडगाव, वर्ष बारावे. सालाबादाप्रमाणे ह्या वर्षीही भडगाव शहर व तालुक्यातील बंधू भगिनींना नम्र विनंती की आपल्या भडगाव नगरीत बाजारपेठेत आझाद चौक बाजारपेठ श्री खंडेराव महाराज व मातोश्री बानुबाई माता काकणसह हळदीच्या अंगाने एक रात्रभर भडगाव येथे मुक्कामाला राहिले होते. त्या जागेवर प्राचीन खंडेराव महाराजांचे मंदिर आहे. सालाबादाप्रमाणे ह्या वर्षीही भडगाव शहर व तालुक्यातील बंधू भगिनींना नम्र विनंती की आपल्या भडगाव नगरीत बाजारपेठेत म्हणजेच आझाद चौक येथे श्री खंडेराव महाराजांचे प्राचीन मंदिर आहे. या प्राचीन मंदिराची कथा अशी आहे की श्री खंडेराव महाराज व मातोश्री बानुबाई माता काकणसह हळदीच्या अंगाने एक रात्रभर भडगाव येथे मुक्कामाला राहिले होते. त्या जागेवर प्राचीन खंडेराव महाराजांचे मंदिर आहे. त्या खंडोबा महाराजांची यात्रा उत्सव भरविले जाते. यावर्षी शनिवारी दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता अभिषेक देवपूजेचा कार्यक्रम होईल व रात्री आठ वाजता श्री विष्णुभाऊ उशिरे चंदनपुरीकर यांचा गोंधळाचा दणदणीत कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. महाप्रसाद दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत भरीत व भाकरी याचा लाभ घ्यावा. बाजार चौक भडगाव. अनमोल सहकार्य नवनाथ भजनी मंडळ पेठ, हार्मोनियम वादक श्री भावराव अर्जुन माळी पोहरेकर, तबला वादक श्री राजू मिस्त्री भडगाव. तरी सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की कुलदैवत खंडोबारायाची यात्रा महोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हावे ही विनंती. पंच कमिटी खंडेराव महाराज यात्रा भडगाव. अशा या प्राचीन मंदिरात येऊन सर्वांनी एकदा भेट द्यावी.
व दरवर्षी या उत्सवात सर्वांनी सहभागी व्हावे. या प्राचीन मंदिरात आल्यावरती जणू काही जेजुरीला आल्यासारखे वाटते. चंदनपुरीला आल्यासारखा भास होतो. खंडेरावांचे हे साक्षात मंदिर अगदी मन मोहून घेते. मंदिराची सजावट खूप मोहक आणि सुबक आहे. एकदा या मंदिरात अवश्य भेट द्यावी. मंदिरातील मूर्तीचे दर्शन घेताना खूप छान वाटते. बानुबाई खंडेराव महाराज यांची मूर्ती खूप सुबक आहे. सुंदर अशा मंदिराला अवश्य एकदा भेट द्यावी. आझाद चौक, भडगाव, जिल्हा जळगाव.